दादा हो, वेळेअभावी थोडी घाई झाली, नियोजनात थोडी तफलत झाली, पण असो, आपल्या आशीर्वादाने या ठिकाणी तुळजाभवानी माताचा आशीर्वाद दर्शन या ठिकाणी आपल्याला झालं आणि सगळ्या ठिकाणी या ठिकाणी सुरू झाल्यापासून नारळ फोडतोय मारुती महाराजाला आणि आज इथं दर्शन झालं, बरं मन प्रसन्न झालं. बऱ्याच ठिकाणी तरुण पोरं डीजे लावताय, काय डोक्यावर उचलून घेताय, एवढं प्रसन्न वातावरण आहे आणि वाटत नाही की ही निवडणूक आहे, असं वाटतं काहीतरी देवाची जत्रा आहे आणि जत्रेमध्ये आपण चाललोय आणि आपल्या या ठिकाणी हे करतायत, मिरवणूक काढतायत. आणि याचं कारणही तसंच आहे. मागच्या 25 वर्षापासून ज्यांना आपण सत्तेत बसवलं, ज्यांना आपण मतदान देतो, ते आपल्याकडे येऊन बघायला सुद्धा तयार नाही. आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर, आपल्या नोकरीच्या प्रश्नावर, आपल्या नोकरीच्या संध्याच्या प्रश्नावर एकही नोकरी त्यांनी आणली नाही. गावागावामध्ये 100-100, 150-150 पोरं आज बेरोजगार फिरताय. साधं ग्रामपंचायतचं सदस्य निवडायचं तर आपण डोका फोडाफोडी करतो. जालना जिल्ह्याचा भविष्याचा विषय, जालना जिल्ह्याच्या नोकरीच्या संध्याचा विषय, तरुणांच्या आयुष्याचा विषय, एवढं मोठं ते पद आहे. भारतात सर्वोच्च पद म्हणून या ठिकाणी खासदारकीचं ते पद आहे, त्यापेक्षा मोठं पद नाही. आणि एका सरपंचाला आपण या ठिकाणी खासदार करायला निघालो. एका सरपंचाला पुन्हा लोक सरपंच होऊ देत नाही आणि तुम्ही लोक मला डोक्यावर घेऊन खासदार करायला निघाले, याच्यात आपला विजय. काँग्रेसवाले म्हणता मला पक्षानं उमेदवार दिली, मी भारतीय काँग्रेस पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाले म्हणता मी भाजपनं मला उमेदवारी दिली, मी पक्षाचं अभिनंदन व्यक्त करतो. आता त्यांना म्हणा पक्षाकडून तुमच्या मतदान आणावं. मला जनतेने उमेदवारी दिली, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो आणि जनता निवडून आणणार आहे. जनतेच्या हातात आहे, जनता निवडून आणणार आहे. योग्य काम करणारा उमेदवार असेल तर जनता नक्कीच त्या ठिकाणी निवडून आणते. आणि काम तर आपण तुम्ही बघत आलेलं आहे. मी स्वतः सुरुवातीला स्वतःसाठी लढलो, नंतर गावासाठी लढलो, गावासाठी लढता लढता घरकुलासाठी, बाथरूमसाठी, त्या विहिरीसाठी लढलो. पंचायत